चांदवड तालुक्यातील कळमदरी या ठिकाणी चैत्र पौर्णिमेनिमित्त पारंपरिक पद्धतीने 12 गाड्या ओढून बोहाड्याचा कार्यक्रम खंडेराव यात्रा संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 19 एप्रिल 2024 रोजी कळमदरी येथे घटस्थापना करून 5 दिवसांसाठी हा यात्रा उत्सव करण्यात आलाय. 12 गाड्या ओढण्याचे मानकरी गणेश भीमराव पवार यांना हा मान देण्यात आला. यात्रेच्या उत्सवासाठी गावातील तसंच पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. गुरुवर्य रामभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा यात्रा उत्सव मोठ्या आनंदात पार पडला. परंपरेनुसार चालत आलेल्या आखाडा अर्थात बोहाडा हा 5 दिवस देवी देवतांचे मुखवटे घेऊन नाचवला जातो. मोठ्या उत्साहात यात्रा महोत्सव साजरा झाला. यावेळी यात्रा कमिटी सर्व कार्यक्रमाचं नियोजन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार हे करतात. 5 दिवस कार्यक्रम असताना अतिशय योग्य नियोजनात हा यात्रा उत्सव पार पडला. पारंपरिक पद्धतीने देवी देवतांचे मुखवटे यावेळी नाचवण्यात आले. परिसरासह पंचक्रोशीतील भाविकांनी हा आखाडा पाहण्यासाठी हजेरी लावली. Star 24 Fast News साठी गंगाधर वानखेडे, चांदवड.